तर मंडळी, सकाळचे वाजले आहेत 5:30 आणि हनुमान जन्मोत्सवाला सुरुवात झालेली आहे मंदिरात. चाललो आहे आम्ही 5:30, मंदिर भरलं असेल, उभं राहायला जागा मिळत नाही. आलो आहे 5:30ला, पाऊण तास बाकी आहे. 6:15 सव्वा सहा जन्म आहे, तर जातोय मंदिरात. तर बघूया जागा भेटते का आम्हाला.
हे विश्वास माझा राम रे. हे विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा हे विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. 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 विश्वाचा विश्राम रे स्वामी.
हे राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. बोलो वायुपुत्र पवन सुत हनुमान की, बजरंग बली की, बजरंग बली की, बजरंग बली की.
पायाची वाट बघत असतात तुझी लेकरं आणि ती आज तुझ्या चरणाजवळ हजर झालेली आहेत महाराजा. तुझ्यावर.
असणारी त्यांना असणारी जी भक्ती आहे त्यांची, ती ते तुझ्या चरणी सुपूर्द करण्यासाठी ती आलेली आहे. अशीच तू त्यांना घेऊन ये. आज तू महाराजा तुझ्या या उत्सवाचा कळस केला आहे आणि असाच तू आम्हाला चांगली बुद्धी दे, आमच्याकडून तुझी जास्तीत जास्त सेवा करून घे, ती करण्यासाठी आम्हाला बळ दे. या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये तुझी मूर्ती हृदयामध्ये कोरलेली आहे महाराजा, आणि ती तशीच त्यांच्या मनामध्ये राहू दे महाराजा. कोणाला दुर्बुद्धी देऊ नको महाराजा, तुझ्या चरणी सगळ्यांना घेऊन ये महाराजा. हीच आमची इच्छा आहे तुझ्याजवळ देवा. आज जे ज्या ज्या ठिकाणी काम धंद्यासाठी लोक बाहेर गेलेले आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना सुखी ठेव महाराजा. त्यांच्या कर्तृत्वामध्ये किंवा त्यांची जे काय मिळकत आहे त्याच्यामध्ये बरकत दे महाराजा. अशाच प्रकारे तुझी सेवा करून घे आणि ते तुझी सेवा करतील महाराजा. आज या सगळ्या लोकांना इतका आनंद झालेला आहे, ओलांडून वाहत आहे महाराजा. आणि हीच आमची तुझ्याजवळ येण्याची जी ही इच्छा आहे ती तू पूर्ण कर महाराजा. कुठेही देवा आमच्यामध्ये कमतरता ठेवू नकोस. ही सेवा चाकरी तुझी करत असताना कितीही विघ्न आली, अडथळे आले तरी तू दूर कर महाराजा आणि तुझी सेवा करून घे महाराजा. त्यांना चांगली बुद्धी दे. आज या वाडीची परिस्थिती खूप चांगली केली आहे तू महाराजा.
तर आता कांद्या पोह्याचा नाश्ता आहे आपल्याकडे, तयारी करतायत भाई काका, संजय काका आणि यांना ओळखता तुम्ही. आणि हे काका बनवणार आहेत पोहे.
घडी मेले हा तरी.
है सबको ये दिख रहा, सदा ही मैं चिंतन करूं।
सच्चा आनंद है ऐसे राम जानकी.
तर कांद्यापोहे तयार झालेले आहेत 8 वाजायच्या आधी. आता आम्ही आलो आहोत परड्यात हनुमंताचे दर्शन घेऊन. तर आम्ही रोवाची भाजी बियाणं आणलं आहे, ते पेरणार आहे. बघूया 4 दिवसात किती येतं. कालच टाकणार होतो पण ते काल मातीत बिया हरवल्या, त्यामुळे काल आम्ही रुजत घालू शकलो नाही. तर आज आता सकाळचे वाजले आहेत 9 आणि आता पेरतो या बिया. बघू 4 दिवसात तुम्हाला रिझल्ट कळेल, व्लॉगमध्ये दिसेल पुढच्या किंवा या. हातात काढा. ह्या बिया आहेत रोवाच्या, दाखव हातात. ह्या अशा दिसतात, ह्या पेरतात यामध्ये अळ्यामध्ये. किती दिवस लागतात हो तरी यायला?
कमीत कमी 7 दिवस लागणार कमीत कमी.
हां,
मग ते आपण गावच्या भाषेत रोवाची भाजी बोलतो त्याला. 7 दिवस झाले ना की एवढी आली ना की काढायची, त्याची मस्त भाजी होते.
ॲक्च्युली 7 दिवस तर आम्ही नाही आहे, 4 दिवस आहेत अजून आमच्याकडे. बघू 4 दिवसात केवढी येणार ती आम्ही घेऊन जाणार. जर आपल्या म्हशीनी गाय बैल कोण आला नाही, याच्यावर नाचला नाही तर ठीक, तर येईल. हे माड लावलेले आम्ही 20 वर्षापूर्वी, केवढं उंच झालेत बघा, पण धरत नाहीत. देखभाल करायला माणसं पाहिजेत ना. तर ही आमच्या नाटळमध्ये पिकवलेली कलिंगड आहेत नाटळमध्ये. तर ही आता आम्ही घेतोय आणि बघूया कशी आहे टेस्ट त्याची. यांनी स्वतः पिकवली आहेत, नाटळ राजवाडी येथे. त्यांच्या शेतीत 10 टनचं पीक घेतलं त्यांनी कलिंगडचं. आता आम्ही फर्स्ट टाइम घेतोय. भांडूपमध्ये पण विकायला आणली पण ती संपली, त्यामुळे भेटली नाही. आता हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने त्यांनी इकडे विकण्यासाठी ठेवली आहे, तर घेतोय आम्ही. चला मग घेऊया. टोटल
मगाशी आडायला पाहिजे होता, गर्दी होती तेव्हा.
चालेल सर. 8 पंगत उठलेले आहेत, जेवण चालू आहे ते. पाण्याची सेवा करत आहेत मिस्टर रोहित नाटळकर. 3दा गद्दारी करून चौथ्यांदा सोबत बसले आहेत. 3 वेळा पप्पा पहिले जेवले. मी पण बसलोय जेवायला. वाजले आहेत आता 4 वाजून 8 मिनिटं आणि नंबर आलाय. मंडळाचे सेक्रेटरी जेवत आहेत.
तुंगतो म्हणजे फुटतो.
आता मंदिरामध्ये श्री डॉक्टर पराग मुंधडे यांचे प्रवचन चालू आहे.
एक मोठ्याने प्रहार मारला तर फुटणार नाही, किंवा अजून काय केवढा तरी मोठा आघात केला तर फुटणार नाही, पण सतत जर फक्त पाण्याचा थेंब पडत राहिला तर दगडाला चीर जातो. हे निसर्गाचं शास्त्र आहे. आधुनिक काळातली कथा आहे, 300-350 वर्ष झाले शिवाजी महाराजांच्या काळात.
तर आता आहे होळी दहनाचा प्रोग्राम. ही होळीच्या दिवशी बांधली जाते आणि हनुमान जयंती दिवशी तोडली जाते.
सिंहगड ताब्यात घेण्यासाठी परकीयांनी मुघलांनी आक्रमण केलेलं होतं.
असे भेट देतात मिठी मारून होळीला.
ते आक्रमण परतवून लावणारा कोण? गड आला पण सिंह गेला, माहिती आहे ना आपल्याला, आपल्याला पुस्तकात सगळं गेलेलं आहे. तानाजी मालुसरे. जेव्हा जिजाबाईंच्या कानावरती ही गोष्ट पडली की गड आलेला आहे पण आपला खरा जो मोहरा आहे तो गेला, की ज्याने आपल्या मुलाचं लग्न ठरवलेलं होतं, काही दिवसावरती लग्न होतं. स्वामींना तरी विचारलं कोणाला? समर्थ रामदास स्वामींना. शिवाजी महाराजांचे रामदास स्वामी हे राजकीय गुरु होते आणि तुकाराम महाराज हे आध्यात्मिक गुरु होते. शिवाजी महाराजांच्या भाग्य काय तर ईश्वराचे नाम आहे, रामाचे नाव आहे. हे रामनामाचे 7 दिवस सप्ताह म्हणजे पारायण ठेवते ते किल्ल्यावरती. आणि राम, आपण सुद्धा इथे रामायण वाचलेलं आहे हनुमान मंदिरात एक महिना, एक पाठ कायम ठेवायचा. कशासाठी? जिथे रामकथा चालू आहे तिथे येऊन बसणार म्हणजे बसणार. आणि कुठपर्यंत कथा आली, तिसऱ्या चौथ्या दिवशी कथेत सांगायला आले की अशोक वनात नेऊन सीतेला ठेवलेले आहे पुष्पवाटिकेमध्ये, बाग बगीचा. सभोवती सगळ्या हिंस्त्र राक्षसिनी खडा पहारा देत उभ्या आहेत आणि सीता म्लान वदनाने दुःखी होऊन तिथे बसलेली आहे. समोर इतकी सुंदर सुंदर फुलं फुललेली होती, सफेद रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची फुलं, निळ्या रंगाची फुलं, गुलाबी रंगाची फुलं, अशी सगळी फुलं फुललेली होती. आणि तरी पण सीतामाईला अजिबात आनंद वाटत नव्हता, स्वारस्य त्याच्यात कुठलेच नव्हते त्या बागेमध्ये. तेव्हा हनुमंतराय उभे राहिले, ही कथा चालू असताना म्हाताऱ्याचे रूप घेतलेले होते. उभे राहिले, म्हणाले महाराज विनंती आहे.
तर मिस्टर प्रशांत आम्हाला कोल्ड्रिंक खिलवत आहेत. कोणाचा? नाटकाला सुरुवात झालेली आहे. नाटकाचं नाव आहे गजवक्रकाय संगम. फुल गर्दी झाली आहे खालपासून ते वरपर्यंत. तर नाटक बघण्यासाठी बघा किती पार्किंगमध्ये गाड्या लागल्या आहेत, 4 व्हीलर अँड 2 व्हीलर्स. हे सर्व प्रेक्षक आले आहेत नाटक बघायला. नाटक तिकडे चालू आहे.
सिद्धेश कलिंगण.
वैद्यांचे भाई डान्सर आणि सत्यवान कोत्रे यांनी बाबा 200 रुपये दिले. देवा त्यांचा बरा कर, असलेल्या सगळ्यांचा बरा कर, त्याच्यावर माझाही बरा कर. येत आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट गोलंदाज गोट्या पावसकर यांनी बाबा 100 रुपये दिले. परमेश्वर त्यांचा खेळ असाही रिपीट करो, त्याची प्रगती हो, अशी ईश्वरी प्रार्थना करूया.
गोट्या. तर नाटक संपलेलं आहे आणि लोक आपल्या घरोघरी प्रस्थान करत आहेत.
पण आता एक मस्त व्हिडिओ बनवून टाकू.